तर बघा गणपती बसवायची तयारी झाली आहे आणि गणपती मस्त बसवायचं म्हणजे मी मांडून ठेवलं आहे सगळं, फक्त पूजा करायची बाकी आहे आता. हे बघा हे सगळं असं मांडून ठेवलं आहे आपलं देवघर. आणि बघा गणपती बसवायला कोण कोण आलंय.
मी
<laughs> आता आपण बसून घेऊया. तोरण बाकी आहे पण आता नंतर लावते कारण मुहूर्त निघून जाईल. आता वाजले साडे दहा, अकरापर्यंत आहे मुहूर्त. तर चला पटकन बसून घेऊ.
एक दोन तीन चार गणपती गणपती एक दोन तीन
चल
गणपती बाप्पा मंगल
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंचावर.
चला ना, चला चला.
सुपरस्टार
सबसे प्यारा झीरो Bappa Hero.
Ganpati Bappa hero. Ganpati Bappa superstar superstar Ganpati Bappa superstar.
ठेव इथं. नाही, हे हे उचलून ठेव, असं ठेव इथं, इथून ये ना, इथून ते दोघे हाताने उचलायचं, व्यवस्थित ठेवा हळू.
Ganpati Bappa superstar.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Morya Morya.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
ये बसला. चला आता पूजा करू.
आई आई नाही आई तुला माहिती आहे आई तुला माहिती आहे आई हे बघ आई गणपतीचा सुपरस्टार
कलसात हे ठेवता. अच्छा
बोलतच नाहीये पण
सुपरस्टार कसं ग? हळदी कुंकू आणि हे जे ना हे याच्यावर ठेव.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा सुपरस्टार.
तर बघा आता आहे ना गणपती बाप्पाचं बसवायची तयारी तर झालीच होती, सगळं रेडी केलं होतं मी. भूमीच्या हातून मी बसवते दरवर्षी आणि ज्ञानेश अजून छोटा आहे सगळं करण्यासाठी. म्हटलं मग आता तोपर्यंत भूमीच करेल, मग नंतर ज्ञानेश मोठा झाल्यावर तो करेल. तर सगळं झालं होतं, सगळं रेडी होतं, फक्त मोदक बाकी होते तेवढे. आणि प्रसादाला मी खडीसाखर ठेवली कारण मुहूर्त महत्त्वाचा आहे. मुहूर्ताला आधी आपण गणपती बसवून घ्यायचा, मग आपण नंतर बाकीचं सगळं आवरू शकतो, करू शकतो. आणि बघा हे छोटंसं मखर मी बनवलं होतं, कसं दिसतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे भूमीचं घर असतं ना, म्हणजे छोट्या मुलांचं घर बनवायचं असतं ना, त्याचेच पाईप मी इथे वापरून आहे ना असं मखर बनवण्याचा प्रयत्न केला होता आणि खूप छान बनलं होतं. तर भूमीचे फ्रेंडसुद्धा आले होते गणपती बसवण्यासाठी, तर ते त्यांनासुद्धा खूप मजा आली. तर ज्ञानेशचे पप्पा नाही आहेत, कारण दरवर्षी ते काही घरी असतातच असं नाही, कारण इकडं माहिती आहे का कंपन्यांचं असं आहे ना छत्रपती संभाजीनगरला यांच्या की समजा जर आता सोमवारची सुट्टी जर असली, समजा मंगळवार किंवा बुधवार मधला कोणताही दिवस असला तर त्यांना रविवारी परत ऑफिसला जावं लागतं. म्हणजे सुट्टी जरी दिली ना तर ती भरून घेतात, म्हणजे किती ते छळतात. म्हणजे एक तरी त्यांना सणांना सुट्टी दिली पाहिजे का नाही, खरंच कमेंटमध्ये सांगा. कारण असे जे सण असतात ते आपले वर्षातून एकचदा येतात आणि घरातला मेनच माणूस नाही ग तिथं, तर एवढं काही आपल्याला म्हणजे प्रसन्न तर वाटतंच, पण पुरेपूर करण्याचा प्रयत्न करतो, पण एक कोणते तरी कोपऱ्यात तो खाली असतो. तर दरवर्षी हे कधी असता कधी नसता. रविवारच्या दिवशी जर आले आपली चतुर्थी तर मग ते घरी असतात, पण आता ह्या वर्षी ते घरी नव्हते, मग आम्हीच तो काय गणपती बसवला. तर महालक्ष्म्यांना आमच्या इथं पण असतात की महालक्ष्म्यांना सगळ्यांना सुट्टी दिली जाते ऑफिसमध्ये वगैरे, पण मग परत त्यांना रविवारी ना म्हणजे परत जावं लागतं. म्हणजे त्यांचं असं आहे कंपल्सरी का रविवारीच सुट्टी राहील तुम्हाला, म्हणजे आठ महिन्याचे फक्त चार दिवस, तेही कधी कधी तीनच असतात. तर असं आहे. तर मला तरी असं वाटतं की आपले जे एक दोन महत्त्वाचे सण आहे त्या दिवशी तरी त्यांनी अशी सुट्टी द्यायला पाहिजे. तर चला असो, ठीक आहे. तर आता आम्ही ना इथं करून घेतो आहे, गणपती बाप्पा बसवतो आहे. तर आता ना बऱ्याच पद्धतीचे असे म्हणजे छोटे छोटे व्लॉग किंवा लिहूनसुद्धा येतं किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं असतं की गणपती बाप्पा कसं बसवायचं, तर तसंच मी बघितलं होतं आणि तसंच त्याच पद्धतीने आम्ही बसवून घेतो आहे. आणि सगळ्याच ठिकाणी आता ब्राह्मण अवेलेबल होईल असं नसतं. गावामध्ये ना म्हणजे शक्यतो भेटून जातो, कारण प्रत्येक गावामध्ये एक दोन ब्राह्मण असतोच आणि मग तेव्हा तो तिथं भेटून जातो. पण आपल्या शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन ब्राह्मण भेटेल असंच नाही, फक्त मंडळामध्ये तेवढा ब्राह्मण बोलवलं जातात आणि मग ते बसवतात. आणि मग आम्ही आमच्या असं घरच्या घरी बसवलं, पण इतकं छान वाटलं ना, आणि मुलंही आली होती सगळी, तर मस्त प्रसन्न वाटत होतं. तर आता इथं बघा सगळं व्यवस्थित करूनही थोडं काही ना काही मेन पॉईंटवरती गडबड होतच असते. आणि आज मी साधेच मोदक करणार होती, पण मुलांच्या फरमाईशमुळे ना थोडं कधी कधी ऐकावंसुद्धा लागतं त्यांचं. तर म्हटलं चला ठीक आहे, आपण उकडीचेच मोदक करूया. तर बघा आता आहे ना, तर इथं मी म्हटलं चला आपण आरती स्पीकरवरती लावू, पण भूमी म्हणत होती नाही मम्मी आम्हाला सगळ्यांना आरती येते, तर आपण असंच म्हणून करून घेऊ.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
नमस्कार. तर आज आहे गणेश चतुर्थी, तर आम्ही सुद्धा आमच्या घरी बाप्पा आणलेला आहे. तर आजचा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, आवडला तर नक्की लाईक करा. आणि गणपती बाप्पा बसवले आहे कारण आज मुहूर्त होतं अकरा सव्वा अकरापर्यंत, म्हणून मग आमचा गणपती बसवून झालेला आहे. आणि फक्त आता राहिले होते ते मोदक, पण मोदकही झाले असते, पण आज ज्ञानेशला उकडीचे मोदक कर म्हणे मम्मा, तर म्हटलं ठीक आहे. मग त्याच्यामुळे थोडं मला वेळ लागला, तर मग मोदक बाकी आहे. बाकी मी खडी साखरेचा तसा प्रसाद ठेवलेला आहे, पण आपल्याला अजून मोदक बनवायचे आहे. तर मी ग-, मोदकचं पूर्ण जे सारण लागतं ते ठेवलेलं आहे बनवायसाठी. आणि त्याचं जे बॅटर असतं ना, ते जे उकड घालावी लागते ना, अ, उकड घालतात तांदूळाची, तर ते सुद्धा मी बनवून ठेवलंय. तर पटकन आता मी मोदक बनवून घेते आणि कसे बनवले तुम्हाला शेअर करते. आणि चला मग, तर असा आहे आजचा ब्लॉग. तर अजून काही छान छान मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बघा मी ना, अ, सारण ठेवलेलं आहे, तर हे गूळ खोबऱ्याचं सारण आहे. तर आपल्याला फक्त जो गूळ आहे ना तो मेल्ट होऊ द्यायचा आणि खोबरं जे असतं ते थोडंफार शिजू द्यायचं असतं. तर आता हे शिजून झालेलं आहे, तर मी याला मोदक बनवायला घेते, कारण हे थोडंसं गार होऊ द्यावं लागेल. आणि हे बघा याची उकड मी घालून ठेवली आहे. आता ही उकड मला व्यवस्थित मळून घ्यायची आहे. खरं तर आहे ना मोदक बनवणं खूप सोपं आहे. आपण ते कठीण बनवून घेतो कारण आपण ते नेहमी रेग्युलरली बनवत नाही, म्हणून आपल्याला असं वाटतं की ते आपल्याला जमणार नाही. पण काही विशेष नाही आहे याच्यामध्ये, कारण मी सुद्धा मागच्या वर्षी मागच्या वर्षी फर्स्ट टाईम केले होते आणि यावर्षीसुद्धा खूप छान ते मला जमले. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीचंच हे भिजवायचं असतं. पिठामध्ये थोडं म्हणजे पाणी ठेवायचं आणि पाण्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं असतं. आणि त्यानंतर मग आपण हे थोडंसं घोटून गॅस बंद करून झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर व्यवस्थित भाकर आपण जसं मळतो ना पीठ त्याच पद्धतीचं हे पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं असतं. आणि मळल्यानंतर आहे ना त्याची पारी एकदम छान बनते आणि बारीक सूत अशी बनते. तर बघा माझं आहे ना इथं पीठ मळून झालं होतं, खूप छान बनलं होतं. आणि मी आता आहे ना मोदकचा सासासुद्धा घेतला होता. म्हटलं चला आता आहे ना सासामध्ये बदून बनवून बघू किती छान होतं ते, किती पाऱ्या मस्त दिसत होत्या याच्या. पण मला आहे ना म्हणजे असं बंद करताना आहे ना ते परत परत असं बाहेर येत होतं. मग शेवटी कंटाळा आला होता, म्हटलं नको जाऊ दे, खूपच कंटाळा येतो हे बनवण्यासाठी.
आणि मग मग मी नंतर आहे ना हातानेच बनवण्याचा प्रयत्न केला, तर हाताने ना खूप छान आले. आणि साचाही चांगला आहे, पण साच्याचे आहेत ना एकदम छोटे छोटे येतात मोदक, अगदी मस्त. म्हणजे आपण कसं गव्हाचे बनवू शकतो छोटे गव्हाच्या पिठाचे, पण हे जे असतात ना तांदळाच्या पिठाचे ते नाही बनत छोटे, ते मोठालेच बनवावे लागतात. कारण तांदळाचं पीठ हे ना थोडंसं म्हणजे असं स्मूथ असतं आणि पटकन त्याचं म्हणजे भाताची कणी कशी पटकन तुटते तसंच याचं पण आहे. हे ना पटकन तुटतं लवकर, म्हणजे असं त्याला एकदम असं चिकटपणा वगैरे नसतो, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळूनच करावं लागतं. तर मी दोन तीन मोदक असे बनवले होते, तर म्हटलं चला ठीक आहे. पण मग मी नंतर मग कधी सारण कमी जास्त पडत होतं त्यामध्ये, तर मग ते राहू दिलं मी. आणि आता मी माझ्या हातानेच बनवण्याचा प्रयत्न केले, तर मस्त असे मी अकरा मोदक बनवले होते. आणि त्या दिवशी ना इतके छान झाले होते ते मोदक. आणि प्रमाण बघा, प्रमाण कसं घ्यायचं, आपण एक नारळ घेतलं ना तर जेवढा किस असतो ना त्याचप्रमाणे आपण अंदाज लावून वाटीभर त्याच्यामध्ये गूळ घालायचा असतो. म्हणजे सारण एकदम छान असं कसं खूप जास्त फिक्कं जरी बनवलं ना तर हे चांगलं नाही लागत, हे आपल्याला थोडंसं गोडच बनवावं लागतं. तर आपण याला आहे ना गोडच बनवायचं असतं. आणि त्यासोबत आपण जे हे पीठ बनवलेलं असतं ना त्या पिठामध्ये मीठ घालायचं असतं. ते मीठ आणि पीठ म्हणजे एकदम छान त्यांची तिघांची चव इतकी एकदम मस्त लागते ना बनल्यानंतर, खूप भारी टेस्ट येते. आणि आता आहे ना याच्यावरती मी थोडंसं तूपसुद्धा घालणार आहे, कारण मी आधी ना तूप नव्हते घालत, तर एवढं काही खायला टेस्टी नव्हतं लागत. पण जेव्हा तुम्ही थोडंसं तुपाचं घेऊन खातात ना तेव्हा खूप छान टेस्ट लागते. आणि दोन जरी मोदक खाल्ले ना तुमचं पोटच भरतं, माझं तरी भरतं पोट, वाटतच नाही का काही खाऊ म्हणून. तर बघा इथे ना मी आता पारी बनवून घेतली होती आणि हातानेच बनवण्याचा प्रयत्न करते आहे. तर तुम्ही असेच मोदक करतात का? खूप सोपे आहे. आणि पिठाचं सुद्धा माप बघा कसं असतं की आपल्याला एक वाटी पीठ घेतलं ना तर त्याच्यासाठी फक्त पाऊण वाटी पाणी टाकायचं असतं, त्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार बस. आणि जर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तूप घालणार तर अजून चव छान लागते, ते तुमच्यावरती, जर तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालतं. तर मी तर नाही घालत, फक्त मीठच घालते. तर मी हे सगळे मोदक आता बनवून घेते बघा. अशा पद्धतीचे मी असे मोदक बनवून घेतले होते. तर अकरा मोदक मी बनवले होते. आता मी पाणी ठेवलं होतं आधीच उकडायला आणि मग त्यावरती जाळी ठेवली होती. तर जाळीला आहे ना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं ते मोदक आहे ना चिपकत नाही. आणि जर तुम्ही जर म्हणजे कापडा जरी ठेवला ना तरी चालतं, पण माझ्याकडे ना एवढा स्मूथ कपडा, व्हाईट कपडा नव्हता, म्हणून मग मी काय केलं, जाळीला थोडं तेल लावलं जेणेकरून ते चिटकू नये म्हणून, काढताना इझिली निघावे म्हणून. आणि मग असं ठेवल्यानंतर दहा मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती ना मस्त वाफवून घ्यायचे. तर एकदम सुंदर असे आपले मोदक रेडी होतात. खूप सोपे आहे करायला, नक्कीच करून बघा. आणि आता इथे ना मी केशरचे इथं दाणे लावते आहेत. केशरचं दाणे म्हणतात का काय म्हणता काय माहिती मला, पण मी आणलं होतं कधीपासूनचं, माझ्याकडे ते केशरची डब्बी आहे. तर मी असं कधीतरी यूज करते मोदकला किंवा बासुंदी वगैरे बनवली तर मग तेव्हाच मी वापरले. आणि मग असं तर ते फ्रीजमध्येच पडून असतं, तर म्हटलं चला आज मोदक बनवते, तर केसरची काडी आज लावतेच म्हणून मग ते केसरची काडी लावली होती. आणि ते वाफवताना आहे ना त्याचा कलर असं सुटत असतो, तर ते इतकं सुंदर दिसतं ना. तर तुम्ही टी व्हीमध्ये किंवा फोटोमध्ये बघितलं असेल की ते उकडीच्या मोदकला वरती केशर लावलेलं असतं आणि मस्त ही पिवळा पिवळा कलर आलेला असतो. तर बघा इथं मी दहा मिनिटासाठी ठेवून दिलं होतं, तोपर्यंत मी सगळं किचनच्या जोवरती सगळा गर्दा पडला होता तो आवरून घेतला. आणि बघा आपले मोदक रेडी झाले होते. तर मी गरमागरमच हे प्लेटमध्ये काढून घेते आहे, कारण बाप्पांना मोदकचा प्रसाद दाखवायचा होता. आणि हे गरम गरम काढल्यावरती हे ना हे चिपकत नाही, कारण ओलसर असतं तर पटकन ते जाळीवरून निघून येतात. म्हणून तुम्ही जर असं जाळीवर ठेवलं ना तर पटकन असं काढून घ्या, म्हणजे खाली ते जाळीला एकदम चिपकून राहत नाही. आणि बघा आता हे एकवीस मोद नाही अकरा मोदक मी बनवले होते, तर खूप सुंदर आणि खूप छान बनले होते. तर चला मग आता मी ना हे दाखवून घेते. आणि यांची कमी ना मला खूप जाणवते, कारण हे घरी जर नसले ना तर मला प्रत्येक म्हणजे सणामध्ये हे घरी असतात तर खूप हेल्प पण होते आणि मुलंही इतके छान खुश असतात ना ते घरी असले का. तर बघा आपलं केसरसुद्धा खूप छान कलर सोडला आहे आणि खूप छान दिसत होतं. तर बघा अशा पद्धतीचा आपला गणपती बाप्पांना मोदकाचा प्रसाद रेडी झाला होता. तर मीही खूप खुश झाले होते, कारण मोदकही एकदम छान होते. आपण म्हणजे आपल्यालाही छान वाटतं ना की आपल्या हातचे मोदक एकदम छान आणि सगळ्यांना आवडले तर आपल्यालाही बनवायला छान वाटतं आणि मस्त वाटतं. तर मी दोघं कडे ठेवला होता, म्हणजे एक बाप्पाकडे सुद्धा ठेवला होता मोदक आणि जिथं देवघर आहे तिथंसुद्धा आपला बाप्पा आहे अगोदरचा, तर आणि देव सगळे देव पण आहे त्या घरामध्ये, तर मग तिथंसुद्धा एक मोदक ठेवला होता. तर अशा पद्धतीचा माझा आज असे मोदक बनवून झाले होते ना. असा आमचा छोटासा गणपती बाप्पा आमच्या घरामध्ये विराजमान झाला होता. आणि यावर्षी गणपती बाप्पा खरंच खरंच खूप सुख आणि आनंद घेऊन आला आहे, कारण यावर्षी म्हणजे गणपती बाप्पा आले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी माझे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स चार हजार झाले. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर.